हाय हॅलो फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. मी आत्ता तुम्हाला आहे का नाही हो का, आणि आज आहे ना एवढं वाडं आणले ना, डायरेक्ट एक डम्पिंग खालीच केला इथं येऊन. तर हे बघू शकता तुम्ही किती वाडं आणलंय ते. आणि हा हे वाड आहे ना टनावरती घेतलेला आहे. तर हे बघू शकता एवढा मोठा ढिगारा लावलाय वाड्याचा की बस, आता हे वाळून जाणार एवढं वाड. किती मोठा ढिगारा आहे बघा. हे लगेच पिवळं, आत्ताच पिवळं पडलंय वाड हे. तर म्हणलं चला बघा हे कोंबड्याला कसा वरडतोय. चला म्हटलं आता चला आपल्या मित्र मैत्रिणींना दाखवा आपलं कसा वाडा आणलाय कसा नाही. तर हे बघू शकता हे आधीच पिवळं पडलंय वाड. तर तुम्हाला दाखवते हो काही मी झाड पण फुलांची आणलीत आता परत लावायची ते आणखीन मला. हो का हे आहे ना आपण गजरा विकत घेतो ना, त्या गजऱ्याचं झाड आहे, म्हणजे गजऱ्याच्या फुलांचं झाड आहे. आणि इथं ते आपली पहिली शेवंती. आणि इथं आहे ना हे नारंगी कलरचं गुलाब आहे आणि तिथं ते लाल कलरचं गुलाब आहे. आणि हे माझे पहिलेच गुलाब आहेत. कोंबड्या काय करते त्याच्या फुलं कळ्यान खाते ते बघा. हे हे असल्या कलरचे. आणि हे झाड तर तुम्ही बघितलेलीच आहे त्याच्या अगोदर पण. तर ह्याला ही असली फुलं आलेत. आणि ही चॉकलेटी कलरची शेवंती आहे, तर त्याला आत्ता हा काही छोट्या छोट्या कळ्या आल्यात, खूप साऱ्या कळ्या आल्यात हे बघा. आणि हे गुलाब आहे ना हे असल्या कलरचे, हे अजून कळ्याच आहेत, अजून उमलायचं आहे ती. आणि ते गुलाब लाल कलरचे. आणि हे शोची झाड आहेत ती, ते पण कलर खूप छान आहे. ती सगळी लावायचीच राहिलेत झाडं. ह्या हाय अशी पिशवीत नाही ती झाडं दिसली बघा. तर ह्याचा असा कलर आहे ह्या झाडाचा. आणि अजून एक झाड आणलंय आणि हे पण पहिलंच गुलाब आहे. तर हे खूप मोठं झालंय आता, एवढं मोठं झालंय त्याला एवढ्या फुलं कळ्या लागते ते मस्त मध्ये. आणि हे आहे जास्वंद, जे की ते मी आत्ताच आणली त्या दिवशी, तिला पण अजून लावायची मला.
ही जास्वंद लावायची आता मला. अजून किती चार, ते दोन, हे दोन आणि ते दोन, सहा झाडं राहिलेत लावायची अजून. तर ह्याला काही कळ्या अगोदरच्याच आहेत. एक फुल पण होतं पण ते फुल पडून गेलं आता. तर ही कळी आहे, ही उद्याच्याला बहुतेक उमलल. इथं पण छोटी कळी आहे. तर हे अशा प्रकारची झाडं लावलेली आहेत मी. आणि इथे आहे हा आंबा. तर हा आंबा खूप मोठा झालाय आता, उंचच्या उंच केलाय. तर म्हणलं चला तुम्हाला दाखव, दाखवलं म्हणजे कसं बरं पडतं ना. इथं आहे आमची डिंपल. ए डिंपल, डिंपल उठ. बघा हे आहे आमची डिंपल. आणि इथं आहेत कोंबडे, कोंबड्या कोंबड्या बघा कोंबडं बघा. तर चला म्हणलं आता आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर गप्पा मारावं जरा, आपला व्हिडिओ टाकावं त्यांना बघायला. हा बघा केवढा मोठा कोंबडा, याला वाटतंय मला धरायलाच आले, पण नाही धरत बाबा तुला मी. आणि हे आहेत आमच्या कोंबड्या, केवढ्या कोंबड्या आहेत बघ. बघा हे कोंबड्या. इथं काय होतं, इथं मका टाकली होती वाळायला आणि इथंच केली मका. आणि ती बुरकुंड मकाचं नाहीत का बुडका इथं, ते तसंच पडलंय, ते कोंबड्या इसकटत्यात सगळं. ही आमची गाई. आणि हा आहे आमचा शंभू. शंभू, ए शंभू, बघा कसा बसला आमचा शंभू. ए शंभू, प्रज्वलला नको सांगू, अण्णालाच सांग आमच्या. आणि हा भोपळ्याचा वेल आलेला आहे आणि ह्या भोपळ्याला बघा असे छोटे छोटे भोपळे लागले, दिसले का? एवढे छोटे छोटे भोपळे आहेत ना. तिकडं नारळाच्या झाडावर पण चढलाय वेल. आणि हा रस्ता आहे स्वामी चिंचवली रोड आहे आमच्या इथून. इकडे आहे स्वामी चिंचवली आणि इकडे आहे भिगवणला जाणारा रस रस्ता आहे. तर आहे असा आमचा हे सगळा परिसर. इकडे आमची गुरं आहेत.
सूर्य बघा कसा चमकतोय तिथून. हे बघू शकता, हे गोसावळ्याचा वेल आहे. कसली गोसावळी आली बघा त्याला, लय आल्यात गोसावळी, बारकी बारकी मोठी मोठी आहे ती सगळी. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.